यशस्विनी महिला उद्योजिका संस्था ही नेहमीच अ, आपल्याला होम प्रोडक्ट्स गोष्टींसाठी खरं तर आपण अ, अग्रगण्य आहोतच ह्याच्यामध्ये. आमचा मानस हा आहे की बचत गटांनी इथे यावंच, परंतु जे प्रोफेशनल महिला आहेत त्या त्याहीपेक्षा आम्ही ज्या अगदी घरात बसून जे स्वतः उत्पादन करतात त्या वस्तूंचं खरं तर आम्हाला प्रमोशन करायला जास्ती अ, आवडतं आणि खरं तर आम्ही प्राधान्य पण त्यालाच दिलेलं आहे की कारण का प्रोफेशनल महिलांपेक्षा ह्या ज्या घरगुती बिझनेस करणाऱ्या महिला आहेत त्यांना मार्केटिंग असं सहज उपलब्ध होत नाही. मग हा मानस आमचा हा आहे की तीन दिवसामध्ये आपण त्यांना मार्केट उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून मग त्यांची पण गिरायकांची जोड लागते, अजून त्यांच्या नवीन ओळखी होतात आणि त्यांच्या बिझनेसला खरं तर उभारणी मिळते. तर राहुल पाटलांचा सुद्धा हाच मानस आहे की आपण कुठलीही फीज न आकारता आपण होममेड महिलांना आपण जास्त प्राधान्य द्यावं, जेणेकरून आता ह्या ऑनलाईन बिझनेसच्या जमान्यामध्ये खरं तर परभणीचा माल, परभणीचा पैसा हा परभणीतच फिरावा. खरं तर हेच आमचं मानस आहे आणि प्रयत्न सुद्धा सध्या तोच आहे. अ, पतसंस्था जी आहे, परभणी नागरी पतसंस्था आणि माविमचे काही बचत गट आहेत, त्यांचे आपण वर्षभरांचे आपले मीटिंग्ज असतात किंवा जेणेकरून त्यांचे पण कुठे प्रदर्शन भरत असेल तर आम्ही सतत त्यांच्या अ, संपर्कात असतो. आणि ज्यावेळेस आपली एक बैठक होते त्यावेळेस मात्र हे बचत गट नवीन नवीन काही गोष्टी करतात. ते व्हॉट्सॲपद्वारे एक ग्रुप आहे आमचा, त्या ग्रुपच्या द्वारे त्यांचं प- आपल्याला अ, सांगत असतात की आमचं हे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे किंवा साधारणतः आपण हे प्रमोट करू शकतो. जेणेकरून मग आम्ही त्यांना व्हिजिट करतो सर, ज्या त्या महिला आहेत त्या आम्हाला जर त्यांचा प्रोडक्ट आवडलं तर मग आम्ही त्यांना प्रमोट करतो सर. आलेले जवळजवळ पंच्याऐंशी स्टॉल्स आहेत. जेवढे पण बचत गट आहेत तेवढे ऑलमोस्ट सगळेजण आपल्या परभणी नागरी पतसंस्थेला अटॅच आहेत सर. आणि जर कुठल्या बचत गटाला काही बिझनेस करण्यासाठी जर त्यांना आपल्याला प्रमोट करायचं आहे तर ते आपल्याकडे बचत गटाची त्यांची फाईल टाकतात सर. आपण त्यांच्या बचतीचा, त्यांचा मार्केटिंगचा आढावा घेऊन त्या त्यावेळेस आपण त्यांना अर्थसहाय्य पुरवतो. आणि अर्थसहाय्य करण्यासाठी आपण दोन लाखापासून जी सुरुवात करतो ते अगदी दहा लाखापर्यंत आपलं वाटप आहे. आणि असे अनेक उदाहरणं तुम्हाला सापडतील की आपलं अर्थसहाय्य घेऊन अनेक बचत गट पुढे गेलेले आहेत.